Hi friends, welcome back to Trendy Fashionista. घरात किंवा जॉबच्या ठिकाणी आरामदायी आणि स्टायलिश लुक प्रत्येकीलाच हवा असतो. त्यासाठी आउटफिटची योग्य निवड करणे देखील तितकीच महत्त्वाचे असते. कॉटनच्या कुर्ती या आरामदायी आणि आकर्षक असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या कॉटनची कुर्ती सेट पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. कॉटन ड्रेसमध्ये maxi dresses, kurti pyjama set, co-ord set आणि फ्रॉक यासारखे पर्याय सध्या ट्रेंडमध्ये आहेत, जे घरात आणि ऑफिसमध्ये घातल्यानंतर आरामदायी आणि स्टायलिश लुक देतात. यामध्ये फ्लोरल प्रिंट, बांधणी, ब्लॉक प्रिंट, इकत डिझाईन तसेच प्लेन रंगाचे पर्याय मिळतात, जे कमी बजेटमध्ये स्टायलिश लुक देतात. कुर्ती प्लाझो सेट हे ऑफिस किंवा डेली घरी वापरण्यासाठी चांगले आहेत. तसेच कॉटनचे कॉट सेट ही एक आधुनिक निवड आहे. टॉप आणि बॉटम एकाच पॅटर्नचे असल्याने मॅचिंगची गरज नाही. हे प्रोफेशनल लुक देतात आणि विविध डिझाईनमध्ये उपलब्ध आहेत. हे असे कॉटनचे ड्रेस हवा खेळती ठेवतात आणि आरामदायी वाटतात. त्यामुळे तरुणींपासून 50 ते 60 वयाच्या स्त्रिया देखील असे कॉटनचे सेट वापरण्याला पहिली पसंती देतात. Cotton, cotton blend, rayon, linen आणि मऊ फॅब्रिकचे असे कॉटनचे ड्रेस एक स्मार्ट चॉईस ठरते घरी वापरण्यासाठी, ऑफिसवेअरसाठी. बाजारात कॉटनच्या ड्रेसमध्ये ए लाईन, सरळ कट, फ्लेअर्ड, कफ्तान स्टाईल, अनारकली, पफ स्लीव्जमध्ये सुंदर सुंदर पॅटर्न्स अवेलेबल आहेत. यामध्ये तुम्ही round neck, V neck, circle neck किंवा क्लोज नेक, बोट नेक असे अनेक पॅटर्न ट्राय करू शकता. अशा कुर्तीच्या नेकलाईनवर लेसचे डिटेलिंग केलेले असते, थ्रेड वर्क केलेले असते, पोटली बटनच्या डिझाईन्स असतात. त्यामुळे या कुर्ती खूपच स्मार्ट आणि स्टायलिश लुक देतात. डेली वेअरसाठी तुम्ही असे फ्रेश कलरचे कॉटनची कुर्ती सेट निवडा. यामध्ये तुम्ही खूप स्मार्ट आणि क्लासी दिसाल. जर तुम्हालाही दिवसभर dress घालायला आवडत असेल तर स्टायलिश, ट्रेंडी आणि स्मार्ट दिसण्यासाठी तुम्ही असे कॉटनचे ड्रेस नक्कीच निवडू शकता. ऑनलाईन साईट्सवरून किंवा मार्केटमध्ये जाऊन 500 रुपयांच्या आत किंवा 1000 रुपयांच्या आत असे ड्रेस तुम्हाला उपलब्ध होतील. जर तुम्हाला असे ड्रेस खरेदी करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये मी काही लिंक दिले आहेत, त्या लिंक तुम्ही चेक करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.